DARYAPUR बसस्थानकाचे शून्य व्यवस्थापन आणि हलगर्जीपणा हा संपूर्ण जिल्ह्यात परिचयाचा आहे. कुठलीही बस वेळेवर न सुटल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. अनेक विद्यार्थी वेळेवर बस नसल्यामुळे शाळा कॉलेजेसमध्ये पोहोचू शकत नाही. या त्रासाला कंटाळून अखेर विद्यार्थ्यांनी DARYAPUR बसस्थानकामध्येच ठिय्या आंदोलन केले व कुठलीच बस डेपो बाहेर जाऊ न देता वेळेवर बस सोडा अशी रट रेटून धरली. या संदर्भात एका विद्यार्थ्यांनी बस व्यवस्थापकाला फोन केला असता संबंधित रेकॉर्डिंगमध्ये अधिकाऱ्याने शिवीगाळ करून पोलिसात देण्याची धमकी दिली.
हॅलो.
हा, बोल.
अरे गाव साहेब, ते दहीहंडा पलटी बस अजून लावली नाही का तुम्ही?
कोणती?
हे जे आपली निघते ते 9 वाजता निघते ते दर्यापूरवरून.
लावली नाही काय? पकडा, कसं असतं माहिती आहे का?
हा.
ते नाव काय आहे पहिले ते नाव सांग.
काय म्हटलं?
नाव काय तुझं?
राऊत आहे, वैभव मधुकर राऊत.
कुठं राहतो तू?
सुकळी.
तुकडी.
हा.
गाड्या मी लावत नसतो.
मग सर, मग मी काय म्हणतो, मग आता आम्ही बोलावं कोणासोबत म्हणजे काय होईल? कसं आहे माहिती आहे का, 10:30 आता 9 वाजता बस स्टँडवर लेकरं थांबलेले आहेत.
गाड्या ऐकून घे पहिले.
हा.
दादागिरीची भाषा माझ्यासोबत करूच नको.
मी काय म्हणतो, तूही ऐकून घे. मी काय म्हणतो, तू काही दादागिरी भाषा करू नको माझ्यासोबत. तुला कोण अधिकार नाही दिला बोलायचा.
शहाणपणा काही करू नको माझ्यासोबत तू.
मी काय म्हणू राहिलो, तू ऐकून घे ना रे.
नाही आहेस तू.
मी काय म्हणतो, तू ऐकून घे ना. दादागिरी भाषा तू कसं काय करू राहिला?
नको मला जास्त, नाही तर पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देते आम्ही आता.
रिपोर्ट दे तू.
धमक्या देऊन राहिला म्हणून तू.
धमकी कोणतीच नाही दिली. मी काय म्हणतो, तू अरे कारे कसा काय बोलत आहे माझ्यासोबत?
मग जास्त बोलू नको जास्तीचा. कंट्रोलरने विचारायचं तिथं.
तू अरे कारे कसा काय बोलत?